बाबा बाबा तेवढे नाही ना, पण दादू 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 नो प्रॉब्लेम त्यासाठी आला.
त्याचं राहू दे.
दादूला टिक करू दे बरं. हा चला, दादू पण आहे आपला. मोबाईल पण पाय पॅड मोबाईल
आता सगळ्यांनी
झालं आता, झालं झालं झालं, आता हात मोकळा करा आता.
ठेवून घ्या.
नमस्कार मंडळी, आज rakshabandhan आणि आज आपण रक्षाबंधनानिमित्त छोटासा ब्लॉग करतोय. त्यात आमच्या ह्या चिमुकल्यांनी आहे ना छोटासा प्रोग्राम ठेवलेला आहे. आता ते काय मला पण सांगितलं नाही, सरप्राईज आहे सरप्राईज आहे असं म्हणतात ते. बघू आपण काय आता पुढे व्हिडिओमध्ये
आणि पिंक
काय काय केलं बघू.
हे बघ,
आम्ही एक rakshabandhan दादासाठी एक बनवलेलं आहे.
हे बघ, हे आम्ही लिहिले.
अक्षर तर लय भारी आहे ग काव्य तुझं.
Thank you, thank you.
स्वराचं पण जमायला लागलंय हळूहळू.
आणि मागं मी हात केले.
वाव.
तिथे ताटं ठेवलेली मी. तिच्याकडूनच बांधून घ्यायची. ओवळ.
एक ताट घे ग हातात, तिला राखी बांधता येईल.
ते लक्ष नीट बांध. लगेच तिला गरम
येते का करता येते?
इकडे बघ.
ते ताट आण इकडं, राखी घेईन त्याला बांधायला.
दादू लाईक तो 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 तो
राईट तो हात.
वाव,
छान आहे, छान आहे ना?
तशीच बांधू का? तशी. इकडे बघ. तोच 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 दे.
तोच तोच.
तो दे. दे.
या हाताला बांध ना. हा इथं बांध, हा इथं बांध, मी दिसन.
बंधू.
हा इथं बांध.
वाव.
वाव,
असं असं कर.
कसं आहे? इकडे बघ, इकडे बघ, कसं आहे,
हा.
वाव.
कसं आहे? अयो वा.
थांब ना, ते बांधते ना, थांबते मी बांधते ते.
बंधू या.
तुला बांधायची, तुला पण बांधावं. ते नको काढू, ते निघेल.
अरे वा.
ए मम्मी.
सेम कर.
अय, त्याचं ते संपलंय. अय,
<laughs> रिचार्ज संपलंय.
रिचार्ज बी संपलंय आणि हे बी
माझा आहे का तुझं? घे माझा आहे.
तुझं काय रे मधी मधी
गेलाय तसा इथं बघा.
काय मधी मधी?
तसा उठाना म्हणून मी झोका बांधला आणि त्यात टाकला.
मला.
तुला नाही पहिलं. हा,
लवकर उरका रे कार्यक्रम.
नमस्कार मंडळी, आज तर तुम्हाला माहिती आहे rakshabandhan आहे. आम्ही एक छोटासा प्रोग्राम ठेवलेला आहे, तर बघूया पुढे.
काय प्रोग्राम ठेवला?
आपण rakshabandhan कधी आणि कशी होते ते जाणून घेऊया. rakshabandhan हिंदू धर्मातील एक पवित्र आणि प्रमुख सण आहे. मराठी कॅलेंडरनुसार रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला ऑगस्ट महिन्यात साजरा केला जातो. rakshabandhan भाऊ बहिणीमध्ये प्रेमाचे प्रतीक असणारा सण आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते व भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण व आयुष्यभराची सोबत देत वचन देतो.
वा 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 वा. कुठं कुठून कुठून शोधून लिहिलं तू हे?
युट्यूबला शोधले.
युट्यूबला शोधलं का? वा वा. अजून काय सरप्राईज आहे?
तर वळूया प्रोग्रामला.
हा,
तर नमस्कार मंडळी, आज येथे रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला आलात त्यामुळे खूप खूप धन्यवाद. तर माझी बहीण स्वरा येथे एक डान्स करून दाखवणार आहे, तर खूप खूप टाळ्या झाल्या पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद.
1 2 3 स्टार्ट. कैसे तू गुनगुनाए मुस्कुराए, छोटी मोटी बातों पे वो फुलाए, ये नजाकत मेरी आदत पास मुझे लाए, नादानिया मदहानिया तुमसे मुझे नादानिया.
वा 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 वा. टाळ्या टाळ्या टाळ्या.
तर खूप छान झालेला आहे डान्स. तर वळूया पुढच्या डान्सला. पुढचा डान्स आहे माझी बहीण काव्या दिदी एक इथे डान्स करून दाखवणार आहे, तर प्लीज टाळ्या झाल्या पाहिजे.
वा वा वा. आणि rakshabandhan भाऊ बहिणीच्या नात्यावरती काय डान्स तुम्ही बसवलाय का?
हो, बसवलाय.
बर बर बर, तो एक होऊन जाऊ द्या.
धागों से बांधा.
त्या दिवशी काय झालं, आम्ही ना काल अलीकडे अशी जरा.
आम्ही छोटासा कार्यक्रम ठेवलेला, तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Thank you.